हॅलो.
हा, काल फोन केलता मामा.
अरे बाळा, त्यांना ना नाही केला बाळा, करतो मी.
हा, करा ना तेवढं, म्हणजे काम लवकर होईल ना.
लगेच करतो, लगेच करतो. हां.
हा.
ऐक ना.
रेकॉर्डिंग टाका मामा.
हा.
रेकॉर्डिंग टाका फोन करून.
हा, पाठवतो रेकॉर्डिंग. ऐक ना.
हा.
त्याच्या ना म- मम्मीचं नाव काय सांगू बाळा?
अनिता निवृत्ती कोकतरे.
अच्छा, अनिता सांगू का?
हा.
ओळखते ते मम्मीला?
हा, ओळखतील.
दोन वर्ष झालं का राशन देत नाहीत?
ते कुपनच निघाला ना आमचा.
हम्म, हम्म. ठीक आहे, बोलतो बाळा, बोलतो.
हा, तेवढा करा मामा काम, काय करता.
बोलतो बाळा, बोलतो.
हा, जाते ते परत सारखे फिरावून लागतात ना त्याच्यामुळं.
तू जाऊन फोन लावून दिला तर लय बरं होईल बाळा. हां, बोल.
हा मामा, हा जाणार, फोन करतो तिथे गेलो अकोल्या.
किती वाजता जाणार आहे?
आता कवा पोहोचतोय का नू?
किती वेळ लागेल पोहोचायला?
तरी आता गाडीच्या टाइम एस टी अकराला भेटते राजुरा.
बर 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 जा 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 जा. हां.
फोन करतो हा.
हो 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 हो.
हा, ठेवू का मग मामा?
हो हो. हां, बोल.
भेटला मामा कुपन.
क्या बात आहे, भेटलं ना?
हा मग.
अरे आपलं नाव तसं आहे भाई, अकोला काय कुठं बी असू दे. भेटलं ना तुला?
हा, भेटला भेटला.
बरं बरं, चालतंय. घ्या राशन वगैरे, सुखात जगा. हां.
हा.
काय अडचण आली की फोन करा. हां.
हा हा मामा.
चालतंय, ओके ओके.
गरीबावर लक्ष राहून द्या.
हो हो, ठीक आहे ठीक आहे. हां.
हा, ठेवू का मग?
हो हो.
हा, या काळजी मग.
हो.